श्री दुर्ग संवर्धन संस्था, महाराष्ट्र राज्याच्या वतीने रविवार दिनांक 3 ऑगस्ट 2025 लोहगड येथे अभ्यास व स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेमध्ये गडाच्या ऐतिहासिक अभ्यास, स्वच्छता, पर्यावरण संवर्धन आणि जनजागृती अशा अनेक गोष्टींचा समावेश होता. मोहिमेची सुरुवात गडावरील महादेवाच्या शिवलिंगाचे पूजन व दर्शनाने करण्यात आली. त्यानंतर महादेवाच्या मंदिरासमोरील जुना भगवा ध्वज उतरवून नवीन भगवा ध्वज बसवण्यात आला. तसेच अष्टकोनी पाण्याचे टाके, महादरवाजा, बुरुजवरील वाढलेले गवत, झाडे काढून साफ करण्यात आले. तसेच प्लास्टिक कचऱ्याचे संकलन करून योग्य विल्हेवाट लावण्यात आली. "गड वाचवा, इतिहास जपा" या संकल्पनेनुसार पर्यटकांमध्ये जनजागृती करण्यासाठी गड परिसरात जनजागृती पोस्टर देखील लावण्यात आले. या मोहिमेत संस्थेचे पदाधिकारी, सदस्य, स्थानिक गडप्रेमी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. गडाच्या पायथ्यापासून ते माथ्यापर्यंत श्रमदान, इतिहास वाचन व वास्तू अभ्यास करण्यात आला. अभ्यासकांनी लोहगडाच्या महत्त्वाच्या ऐतिहासिक वास्तूंचे गणेश दरवाजा, हनुमान बुरुज, ध्वजस्तंभ, पाण्याची टाकी, विनायक दरवाजा यांचे सविस्तर निरीक्षण केले व नोंदणी केल्या. तसेच भविष्यात गडाच्या संवर्धनासाठी कोणत्या गोष्टी करता येतील यावर चर्चा व प्राथमिक अभ्यासही करण्यात आला. ही मोहीम दुर्ग संवर्धनाच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल ठरली आहे. संस्थेच्या वतीने सांगण्यात आले की राज्यातील इतर किल्ल्यांवर देखील अशाच अभ्यास व स्वच्छता मोहीम राबवण्यात येणार आहेत. अधिक माहिती व पुढील मोहिमेसाठी संपर्क: साहिल पवार, 9356744991, विठ्ठल टाके, 9823220527. श्री दुर्ग संवर्धन संस्था, महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने मोहिमेत सहभागी झालेल्या सर्व शिवभक्त, स्वयंसेवक, सहकार्य करणाऱ्या स्थानिक नागरिक व मार्गदर्शक सहकाऱ्यांचे मनपूर्वक आभार.